मित्र हो नमस्कार. उन्हाळी हंगाम हळूहळू संपत आलेला आहे, त्यामुळे उन्हाळी हंगामात चालणारं पर्यटन ही आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. आता हळूहळू पावसाळा पावसाळ्याकडे आपण वाटचाल करतो आहोत. वर्षा पर्यटन हा सुद्धा काही ठिकाणी चालणारा व्यवसाय आहे, त्यामुळे आता काही दिवसात पुढच्या काही दिवसांमध्ये वर्षा पर्यटनाला सुरुवात होईल. मित्र, पर्यटन हा खूप मोठा व्यवसाय आहे आणि त्या एका व्यवसायावर एखादा देश, एखाद्या देशाची अर्थव्यवस्थासुद्धा चालू शकते. आपण अनेक देशांमध्ये पाहिलं तर ते देश फक्त आणि फक्त पर्यटनावर उभे आहेत आणि आपण त्यांना पर्यटनाद्वारे व्यवसाय देतो आहोत. मित्रो, असं पर्यटन आपल्या देशात का नाही? आपल्या देशात नाही असं नाही, पण ते ज्या प्रमाणात वाढा वाढायला हवं, ते वाढीस लागायला हवं, त्या दृष्टीने आपल्या याकडे फार प्रयत्न होत नाही, हे आपण मान्य केलं पाहिजे. मित्र, या आपल्या मध्यावर असलेलं रा राज्य गोवा जे छोटंसं राज्य आहे, पण त्या राज्याला नक्की तुम्ही भेट द्या. पर्यटन कसं असावं, कसं नियोजनबद्ध असावं आणि ते कसं चालवावं या सगळ्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला गोव्यामध्ये मिळेल. गोव्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्या पर्यटनाला आवश्यक गोष्टी आहेत त्याला खतपाणी घालण्याचं सरकार काम तिथे सरकार आणि तिथले नागरिकसुद्धा करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे गोव्यामध्ये वाहतुकीशी संबंधित पूर्णपणे शिस्त आहे, जी प्रत्येकजण स्वयंशिस्त पाळतो आणि दुसऱ्याला पाळायला लावतो. म्हणजे तिथे एखादा वाहतुकीच्या नियमाचं तुम्ही उल्लंघन केलं आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांचे पुत्र जरी असला तरी तुम्हाला सोडलं जात नाही, तुम्हाला शिस्तही पाळावीच लागते, तिथे कुठलाही वशिला चालत नाही. हे महत्त्वाचं म्हणजे पर्यटनाला ज्या गोष्टी अनुकूल लागतात, म्हणजे पर्यटक जे आले तर त्यांना गोष्टी अनुकूल कुठल्या लागतात, तर एक थोडीफार फ्री संस्कृती असणं. आणि फ्री संस्कृती म्हणजे काय, तर एक बीच त्या दृष्टीने डेव्हलप करणं, बीचवर आंघोळीसाठी निर्माण क आंघोळीच्या आंघोळीसाठी सुविधा असेल किंवा अन्य काही गोष्टी निर्माण करणं. आपल्याकडे जर आता ह्याचा अर्थ मी तुम्हाला सांगायचं, आपल्याकडे जर एखाद्या बीचवर लेडीज कोणीतरी बीचमध्ये म्हणजे समुद्रामध्ये उतरली आणि आंघोळ करायला लागली तर चार लोकांचं टोळकं तरी तिथं जमा होईल, काय कशी करते आंघोळ बघूया मग. तर तिथे गोव्यामध्ये असलं काय कोणी बघत नाही. तिथे ज्या जी मद्यपान करणं हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोव्यातल्या लोकांनी आणि तिथल्या सरकारने स्वीकारलेल्या आहेत. त्यामुळे गोव्यामध्ये मद्य हे इझी उपलब्ध होतं, कमी पैशात उपलब्ध होतं. दुसरी गोष्ट म्हणजे गोव्यामध्ये एक फ्री संस्कृती ठेवलेली आहे, तुम्ही कुठेही फिरू शकता. मग वाहतुकीचे दर तिथे कमी केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला फिरणं इझी व्हावं याच्यासाठी. तुम्ही जर बघितलात तर महाराष्ट्रातला पेट्रोल दर आणि गोव्यातला पेट्रोल दर याच्यामध्ये एका लिटरमागे दहा ते बारा रुपयाचा नक्की फरक असतो. त्यामुळे तिथे वाहतूक व्यवस्था जी आहे ती त्यांनी चांगली ठेवली. आता तुम्ही म्हणाल हे सगळं स्वस्त करू नये, पर्यटन वाढेल पण सरकारला पैसा कुठून मिळेल? तर मित्र हो, त्यांनी ही गोष्ट चांगली हेरलेली आहे. तर गोव्यात महाग काय आहे, ह्या जनरल ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांनी खूप महाग ठेवलेल्या आहेत. त्या लागतात, नेहमी लागणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्या सहसा कोणाच्या लक्षात येत नाहीत. उदाहरणार्थ जेवण. जेवण हे गोव्यामध्ये खूप महाग आहे आणि तुम्हाला माहिती आहे की गोव्यात दोन तीन दिवस आलेला माणूस उपाशीपोटी राहू शकत नाही किंवा तो घरून काहीतरी जेवणाचा डबा आणला किंवा घरून काहीतरी किराणा घेऊन आला आणि तिथं हॉटेलवर एखादं चांगलं लॉज बुक करून आपण स्वतः जेवण बनवून खाल्लं, असं काय पर्यटक फार कोणी करीत नाहीत. कारण गोव्यामध्ये येणारा पर्यटक हा खूप गब्बर असतो. त्यामुळे त्यांना वाहतुकीच्या सुविधा त्यांनी दिल्या आहेत, अल्प खर्चामध्ये सुविधा उपलब्ध केल्या आहेत. पण दुसरीकडं त्यांच्याकडून दुसऱ्या मार्गानं खिसा त्यांचा खिसा रिकामा करण्याचं काम केलं जातं. म्हणजे काय, पर्यटन ठिकाणी एखाद्या ठिकाणी गेलात तुम्ही, म्हणजे साधं मत्स्यालय आहे, साधं मत्स्यालय जे रत्नागिरीसारख्या ठिकाणीसुद्धा मत्स्यालय आहे आणि तेवढंच डेव्हलप मस मत्स्यालय तिथेही आहे. पण रत्नागिरीत तुम्हाला तीस एक रुपयाला ते मत्स्यालय पाहता येतं आणि तिथे मात्र दीडशे रुपये गोव्याला घालायला लागतात एक ते मत्स्यालय पाहायचं असेल तर. इतका त्यांनी तो इतका तिथल्या आणि इथल्या दरामध्ये फरक आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की पर्यटन वाढीसाठी त्यांनी काय गोष्टी मूलभूत ठेवल्या आहेत. तिथे दारू स्वस्तात उपलब्ध होते, वाहतुकीचा खर्च कमी आहे, तिथे इझी तुम्ही जाऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गोंधळलेलं असाल की तुम्हाला एखाद्या मिरामार बीचला जायचं असेल किंवा दुसऱ्या कुठल्या बीचला जायचं असेल, तुम्ही नवीन आहात, गोव्यामध्ये पहिल्यांदा गेला आहे, तर तुम्हाला प्रश्न पडतो की आता कसं जावं. तर प्रत्येक गाडी तुमच्यापाशी येऊन थांबते. त्या गाडीतून तुम्ही त्या गाडीतला जो माणूस असतो, कंडक्टर जो असतो, तुम्हाला विचारतो की तुम्हाला कुठे जायचं आहे, अमुक अमुक जायचं आहे का. मग तो ती गाडी जर त्या रूटला जाणार असेल तर तो तुम्हाला त्या गाडीत घेतो आणि आता पुढून मागून कुठली गाडी येते ते तुम्हाला सांगितलं जातं. एवढे ते असते ना तुम्हाला ते चौकशी करतात, तुम्हाला welcome करतात. आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे फक्त आपण नावाला म्हणतो welcome, लोकं म्हणतात म्हणून, बाकी सगळे आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बघितले तर त्या माणसाची, त्या प पर्यटकाची आपल्याला खूप ॲलर्जी आहे वगैरेच आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव असतात. तर असं गोव्यामध्ये तुम्हाला आढळत नाही. त्यामुळे गोव्यामध्ये पर्यटन वाढे वाढलं आहे ते सरकार आणि जनता या यांनी एकसंघपणे काम केल्यामुळे. आता उदाहरणार्थ सांगतो, जेव्हा अयोध्येत राम मंदिर आता साकारलं जातं आहे, कोट्यावधीचा खर्च त्याच्यावर, हजारो कोटीचा खर्च झाला आहे. आपल्याकडे माणसाची मेंटॅलिटी कशी आहे सांगतो, तर लोकांचं म्हणणं असं आहे की राम मंदिर बांधून काय विकास होणार आहे, त्याच्यामुळे एका धर्मा मित्र हो, हा चुकीचा समज आहे. आज तुम्ही राम मंदिराद्वारे होणारा इन्कम जर पाहिलात तर तुम्ही तुम्हाला भोवळ येईल, चक्कर येईल. एवढं त्या राम मंदिराच्या राम मंदिरामधून इन्कम जनरेट होतं आहे सध्या. पुढच्या काळात जर पर्यटन वाढलं तर तिथे आणखी इन्कम जमा इन्कम होईल. ज्यावेळी पर्यटक येतो त्यावेळी पर्यटकाच्याशी संबंधित पर्यटकाशी संबंधित जे गोष्टी असतात त्यासुद्धा हळूहळू वाढीस लागतात. म्हणजे कोणी हॉटेल टाकतं, कोणी लॉज टाकतं, कोणी चहाची टपरी टाकतं, कोणी कोल्ड्रिंकचं दुकान टाकतं, कोणी राहण्या जेवणाची व्यवस्था करतं, कोणी जो एकदमच गरीबातला गरीब असेल तर तो त्याच्या घरात दोन तीन खोल्या अशा काढतो, तो स्वस्त ह्याच्यात देतो आणि तेथे खानावळ, घरगुती खानावळ तो निर्माण करतो. म्हणजे अशा ह्या गोष्टी, व्यवसाय ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अदृश्य रूपात आपला फायदा करीत असतात. त्यामुळे पर्यटन कुठलीही गोष्ट असेल तर ती पर्यटन ज्याच्यामागे येतं आहे त्याच्या मागून ह्या गोष्टी जनरली येत राहतात आणि त्यानु त्यानुसार आपला विकास त्या त्या ठिकाणी होत असतो. पण आपण आपल्याला पर्यटन म्हणजे काय असतं, धांगधुंग धांगधुंग म्हणजे असं काहीतरी डी जे वगैरे वाजणार, रेन डान्स, एवढंच पर्यटनाच्या आपल्या ज्या मूल आपल्या ज्या मू संकल्पना आहेत त्या ह्याच्यापाशी चढलेल्या आहेत. आध्यात्मिकदृष्ट्या होणारं पर्यटन हे सुद्धा खूप मोठं पर्यटन आहे. गोव्यामध्ये जे पर्यटन चालतं त्याच्यातला जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के हिस्सा आध्यात्मिक मार्गातून सुद्धा येतो. आपल्याकडे तर खूप मोठी मंदिरं आहेत ज्याला पौराणिक महत्त्व आहे, आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, अशी खूप पर्यटन स्थळे अशी आहेत की जी लोकांच्या एक श्रद्धेचं स्थान बनलेले आहेत. तर अशाचा वापर आपण पर्यटनासाठी केला तर खूप मोठा हे होतो आणि आपला आपला राज्य आपलं राज्य जे आहे ते खूप मोठ्या आघाडीवर जाऊ शकतं. पण त्या दृष्टीने आपल्याकडे फार प्रयत्न होत नाहीत, ते होण्याची गरज आहे. कारण तुम्हाला जर प्रत्येक मंदिराचं बघित इन्कम ब पाहिला तर त्या इन्कम तुम्हाला डोळे पांढरे करणारं एवढं त्या प्रत्येक मंदिराचं इन्कम असतं. आणि तुम्ही जर ह्या प्रयोग केला, आज महाराष्ट्रात असे प्रयोग होत नाहीत का? पण होतात, होतात, नक्की होतात. पण ते कसं, कोणा एका एका गावामध्ये पर्यटन सुविधा उपलब्ध आहे, तिथे पर्यटन स्थळ आहे. पण मित्र, कुठल्या एखाद्या पर्यटन स्थळासाठी पर्यटक इतकं आत जाण्याचे भानगडीत पडत नाहीत. म्हणजे शंभर एक किलोमीटर आत ते पर्यटन स्थळ आहे एकच, तर तेवढ्यासाठी शंभर एक किलोमीटर आत जाणं एवढं पर्यटकांना परवडत जाणारे जातात, पण ते प्रमाण खूप कमी असतं. कारण ते ते त्याच मार्गावर जर आणि काही पर्यटन स्थळं निर्माण झाली सलग अशी, तर त्या गोष्टी पर्यटक एन्जॉय करतात आणि त्या मार्गाकडे पर्यटकांची पावलं पावलं वळतात. तुम्ही शनी शिंगणापूरला जर गेला असाल तर शनी शिंगणापूर किंवा शिर्डीला जर गेला असाल तर तुम्हाला तिथे एक चांगली गोष्ट दिसेल. शिर्डीला गेलात तुम्ही तर शनी शिंगणापूरची तिथं लोकं ॲडव्हर्टाईज करतात. तिथले पर्य जे व्यव व्यापारी आहेत किंवा इतर उद्योजक, इतर जे कोणी उद्योगधंदे करणारे लोकं आहेत, तर ते शनी शिंगणापूरची जाहिरात कर शनी शिंगणापूरला गेलात तर तुम शिर्डीची जाहिरात केली जाते. अशा गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. कारण हा व्यवसाय जो असा पर्यटन हा व्यवसाय असा आहे की तो कोणी एकानं म्हणून वाढीस लागू शकत नाही. त्याला सर्वांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. मित्र हो, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की पर्यटन वाढवायचं असेल तर सगळ्यांनी मिळून काही ना काही पर्यटनाशी संबंधित असा व्यवसाय केला पाहिजे, कारण ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठं मार्जिन आहे, खूप मोठी कमाई आहे आणि खूप सोपा व्यवसाय आहे जो सामान्य माणूससुद्धा करू शकतो. मी तुम्हाला आता उदाहरणं दिली. गणपतीपुळ्यात जर तुम्ही गेलात कधी, रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे जे एक ठिकाण आहे तिथे जर तुम्ही गेलात तर खूप लोकांनी अशा त्यांच्या छोट्या छोट्या घरातच दोन तीन खोल्या अशा वेगळ्या पाडलेल्या आहेत ज्या पर्यटकांसाठी ते भाड्याने देतात. अशातून होणारा उद्योग हा आपल्याला दिसण्यात येत नाही, पण त्याच्यातून होणारा व्यवसाय हा नक्कीच जास्त असतो. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.